नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आणि आपले एक नवीन जाहिरात या ठिकाणी बघायची आहे, जी की तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. धर्मादाय आयुक्तालयाची जाहिरात आलेली आहे. फॉर्म भरायला बऱ्याच जणांनी सुरुवातही केली असेल. मी यावर शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, तो व्हायरल झाला. बरेच जण फॉर्म भरतायत, तुम्हाला भरायचे आहेत. बऱ्याच जणांचे मेसेज होते की डिटेलमध्ये जाहिरात घ्या, त्यामुळे या ठिकाणी हा व्हिडिओ बनवतो आहे. बघा, एकतर गट ब अराजपत्रितची पदं याच्यामध्ये आहेत आणि दुसरं गट क ची पदं या ठिकाणी आहेत. याची परीक्षा होणार आहे. एकशे एकोणऐंशी पदांसाठी या ठिकाणी अर्ज तुमचे बोलवण्यात आलेले आहेत आणि तुमच्यासाठी जी अधिकृत वेबसाईट आहे ती charity dot Maharashtra dot G O V dot in आहे. तीन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे तीन ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला हे अर्ज या ठिकाणी भरता येतील. अकरा सप्टेंबरपासून तुम्ही व्हिडिओ बघताय तोपर्यंत अर्ज भरायला सुरू झाले, तुम्ही भरू शकतात अर्ज. बघा, या ठिकाणी वेगवेगळे संवर्ग आहेत, वेगवेगळे पदनामं आहेत आणि वेगवेगळी पदं आहेत. विधी सहाय्यक तीन पदं आहेत, उच्च श्रेणी लघुलेखकची दोन पदं आहेत, कनिष्ठ श्रेणी लघुलेखकची बावीस पदं आहेत, निरीक्षकची या ठिकाणी एकशे एकवीस पदं आहेत आणि वरिष्ठ लिपिकची जी आहे ती एकतीस पदं आहेत. तर अशा पद्धतीने गट ब आणि गट क ची ही जाहिरात आपल्यासमोर आहे. अकरा नऊ पासून तीन दहा पर्यंत फॉर्म भरता येईल. वेबसाईट तुम्हाला दिली आहे. काही बाबी असेल, माहिती तुम्हाला विचारायची असेल तर या ठिकाणी संपर्क नंबर सुद्धा दिलेले आहेत. आणि परीक्षा ही ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत होऊ शकते असं यांनी म्हटलंय. म्हणजे आता तुम्ही सप्टेंबरमध्ये या ठिकाणी फॉर्म भरतायत, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये परीक्षा होऊ शकते. म्हणजे तुमच्याकडे एक ते दोन महिन्याचा कालावधी आहे, मॅक्झिमम तीन महिने, एवढे लागणार नाही. मी सांगतो ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात या ठिकाणी हे पेपर होऊ शकतात. त्या अनुषंगाने एक दोन महिन्याच्या आतमध्ये आपला अभ्यास कसा होईल ते बघायचे. एक हजार नऊ नऊशे रुपये अशी या ठिकाणी फीस आहे. बेसिक बाबी. आता बघा, विधी सहाय्यकची तीन पदं या ठिकाणी आहेत. एस पंधराची वेतन श्रेणी आहे आणि यामधलं एक पद अनुसूचित जातीसाठी आणि एक विजा अ साठी या ठिकाणी आहे आणि रा अराखीव एक पद आहे. अशी तीन पदं इथे आहेत. इथे तुम्हाला मी पात्रतेवर तर ऑलरेडी सांगितलं आहे, पण जे नवीन मित्र असतील पहिल्यांदा व्हिडिओ बघतो आपला, त्यांच्यासाठी विधीमधील पदवी या ठिकाणी लागेल आणि तीन वर्षाचा अनुभव धर्मादाय संघटनेशी संबंधित, तो शासकीय किंवा खाजगी कार्यालयातला सुद्धा चालू शकतो विधी सहाय्यकसाठी. लघुलेखक उच्च श्रेणी जे आहेत दोन पदं या ठिकाणी आहेत आणि त्यामधलं एक इतर मागासवर्ग आणि एक एस ई बी सीसाठी अशी दोन पदं या ठिकाणी आहेत. इथे काय माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असावीत. लघुलेखनाचा वेग जो आहे तो एकशे वीस आणि थर्टी फोर्टीची मराठी इंग्लिशची टायपिंग असावी. पुढे लघुलेखक कनिष्ठ श्रेणी जे पद आहे बावीस पदं आहेत. बघा, इथे चांगली संधी आहे तुम्हाला. वेतन श्रेणी एस पंधराची आहे. यामध्ये अनुसूचित जाती चार, जमाती चार, भज ब एक, भज क दोन, भज ड दोन, इतर मागासवर्ग तीन, अराखीवला पदच नाही या ठिकाणी.
इथे ई डब्ल्यू एस आणि एस ई बी सीला तीन तीन पदं आहेत. अशी बावीस पदं या ठिकाणी आहेत. दिव्यांगांना सुद्धा अल्पदृष्टीला एक पद या ठिकाणी आहे. माध्यमिक शाळा आणि शंभरचा लघुलेखनाचा वेग, थर्टी फोर्टी टायपिंग. निरीक्षक सर्वात जास्त पदं या ठिकाणी निरीक्षकची आहेत. एकशे एकवीस पदं आपण बघतोय निरीक्षकची आहेत. एस तेराची वेतन श्रेणी आहे, चांगला पगार असणार आहे. अनुसूचित जाती तेरा, जमाती सात, विजा अ चार पदं, भज ब तीन पदं, भज क पाच पदं, भज ड दोन, इतर मागासवर्ग ओबीसीला अठरा पदं आहेत. विशेष मागासवर्ग एस बी सीला दोन पदं आहेत. त्याच्यानंतर एस ई बी सी जे आता नवीन मराठा आरक्षण आहे त्यांना पंधरा पदं आहे. ई डब्ल्यू एसला पंधरा पदं आहेत. म्हणजे अशी चौऱ्याऐंशी पदं आरक्षित आहेत आणि सदोतीस पदं जनरलसाठी आहेत. एकशे एकवीस पदं टोटल आहेत. त्यामधली छत्तीस पदं महिलांसाठी, जनरलला त्रेचाळीस पदं, खेळाडूंना सहा पदं, माजी सैनिकांना अठरा, पदवीधर अंशकालीनला अकरा पदं आहेत. भूकंपग्रस्त एक, प्रकल्पग्रस्त सहा, दिव्यांगांना पाच आणि अनाथाला एक पद या ठिकाणी आहे, संस्थात्मक अनाथाला. इथे ग्रॅज्युएशन पाहिजे, B A, B S C, B com काही चालेल. वरिष्ठ लिपिकची एकतीस पदं वरिष्ठ लिपिकसाठीची, आणि ती सुद्धा अनुसूचित जाती चार, जमाती दोन, विजा अ एक, भज ब एक, भज क एक, भज ड एक, इतर मागासवर्ग सहा, विमाप्र एक, एस ई बी सी चार, ई डब्ल्यू एस चार, आरक्षित पंचवीस आहेत आणि जनरलला सहा पदं या ठिकाणी आहेत. आणि आरक्षण तुम्हाला दिसतंय इथे. हे जे आहे वरिष्ठ लिपिकसाठी तुमचं एकतर ग्रॅज्युएशन असावं आणि दुसरं तुमचं थर्टी आणि फोर्टी, इंग्लिश फोर्टी आणि मराठी थर्टीचं टायपिंग झालेलं असावं. इथे चांगली संधी आहे, चांगल्या जागा आहेत. ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरता येईल. ईमेल I D आणि मोबाईल नंबर व्यवस्थित टाका. ओके, पुढे मी वयोमर्यादा आणि त्यावर सुद्धा चर्चा करणार आहे. हा डिटेल व्हिडिओ असणार आहे, थोडा वेळ काढून तुम्हाला बघता येईल तर चांगलं आहे. कागदपत्र व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी नाव त्या ठिकाणी व्यवस्थित भरायचं आहे. चुका झाल्या विषय खतम. हां, तुम्हाला या ठिकाणी काय काय डॉक्युमेंट्स लागतील त्या संदर्भातल्या बाबीसुद्धा इथे दिल्या आहे. शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला, अधिवास प्रमाणपत्र, त्याच्यानंतर गुणपत्रके, प्रमाणपत्रे, टंकलेखनाचे सर्टिफिकेट, संगणकाचं एम एस सी I टीचं प्रमाणपत्र, तसेच तुमचं मागासवर्ग असल्याचं प्रमाणपत्र, जात वैधता आणि जे एस सी एस टीचे सोडून इतर आहेत त्यांना N C L non creamy layer, त्याच्यानंतर इतर सगळ्या कागदपत्राच्या मूळ प्रती, साक्षांकित प्रती, समांतर आरक्षणाअंतर्गत निवड झाली असल्यास ती सगळं, हे सगळे साक्षांकित प्र प्रती जे आहेत या तुम्हाला या ठिकाणी तुमच्याकडे असाव्यात असं यांना अपेक्षित आहे. मुक्त विद्यापीठांवाल्यांना सुद्धा या ठिकाणी चालणार आहे. ओके, त्यांना सुद्धा या ठिकाणी. आता इथे एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे, जे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण नाही आहे, म्हणजे दहावी किंवा बारावी, पण त्यांनी जर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची पूर्वपरीक्षा उत्तीर्ण होऊन पदवी परीक्षेचं पहिलं वर्ष जर उत्तीर्ण ते झाले असतील किंवा ते मुक्त विद्यापीठाचं दहावी जर त्या ठिकाणी त्यांनी पास केलं असेल, तिथून पदवी झालेला असेल मुक्त विद्यापीठातून, तर त्यांना दहावी पास आहे असं या ठिकाणी गृहीत धरण्यात येईल. लक्षात घ्या, हे फार महत्त्वाचं आहे. हे तुम्ही वाचू शकता, ते डिटेल तुम्हाला मी पी डी एफ देतो, ते तुम्ही वाचा अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवरून. वयोमर्यादा काय आहे? विधी सहाय्यक, लघुलेखक, कनिष्ठ, वरिष्ठ श्रेणी आणि पुढे जर बघितलं तुम्ही या सगळ्यांसाठीच जवळपास मला वाटतं सेम आहे. मागासवर्गीयांना जी किमान तर अठरा आपल्याला माहिती आहे, पण कमाल अमागासला अडोतीस आहे, मागासवर्गीय अनाथ दुर्बल घटकला त्रेचाळीस आहे, खेळाडू अ मागासला त्रेचाळीस आणि इतरांना सुद्धा त्रेचाळीस आहे, दिव्यांगांना पंचेचाळीस पर्यंत वयोमर्यादेमध्ये सूट आहे. माजी सैनिकांना सैनिकी सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष, तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही तारीख तुमची ग्राह्य धरण्यात येईल वयोमर्यादा मोजण्यासाठीची. पुढे मग अंशकालीनला पंचावन्न वर्ष एवढी शेतीला आहे, भूकंपग्रस्तांना पंचेचाळीस वर्षे आहे, दिव्यांगांना पंचेचाळीस आहे. त्याचे शासन निर्णय या ठिकाणी हे केले आहेत, त्यांनी दिलेले आहेत. पुढे महिला आरक्षण वगैरे त्या बाबी आहे, डब्ल्यू एस ए सगळं कोर्टामध्ये वगैरे जे चालू आहे त्याचे यांनी रेफरन्स दिले असतात. त्या ठिकाणी कोर्टाच्या अधीन राहून काही पदं भरली जात असतात, तेही आपलं माहीत असावं. दिव्यांगांसंदर्भातले डिटेल्स आहे ते जाहिरातीमध्ये टाकावं लागतं, ज्याला जी गरज आहे ते त्याच्यानुसार वाचू शकतं. निवड पद्धतीमधला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी जो आहे तो म्हणजे तुमचं सर हॉल तिकीट येईल परीक्षेच्या एक सात आठ दिवस आधी आणि त्यावर तुमचं सगळं असेल, परीक्षा कुठे, कधी, किती वाजता. आता एक मुद्दा इथे लक्षात घ्यायचा, तुम्ही आता अभ्यासाला सुरुवात करतानाच कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला मिळवणं आवश्यक आहे. म्हणजे दोनशे पैकी नव्वद गुण तुम्हाला मिळाले पाहिजे. नव्वदच्या खाली असेल तर तुमचं ते यादीतही नाव येत नाही बघण्यासाठी. निवड तर काही नव्वदवर होणार नाही, काही ना वाटतं पंचेचाळीस टक्के असावे म्हणजे मी नव्वद पडले की मी पास होणार, तसं नाही आहे. ते न पास होण्यासाठी फार तुम्हाला एकशे ऐंशी एकशे सत्तर म्हणजे पास होण्यापेक्षा आपण त्याला हे म्हणूया की फायनल सिलेक्शनसाठी फक्त पास होऊन उपयोग नसतो इथे. या स्पर्धा परीक्षा आहेत, हे जे टॉपर जे आहेत त्यांना निवडलं जातं, निवड सूचीमध्ये त्यांचं सिलेक्शन होतं. आता हे रिक्त पदानुसार निवड सूचीमध्ये किती टक्के घेणार काय त्याची यांनी डिटेल दिला आहे आणि याची वेटिंग लिस्ट सुद्धा लागणार आहे. तो एक मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. कोणती मौखिक परीक्षा म्हणजे या ठिकाणी हे नाही आहे, तुम्हाला मुलाखत नसणार आहे. सारखे गुण पडले तर मग ते आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा त्याला पहिलं प्राधान्य, मुलगा मुलगी असेल त्यांना, तो एक मुद्दा लक्षात घ्या. पुढे मग शैक्षणिक अर्हता जी आहे त्याच्या आधी वयाचा मुद्दा हे होतो, सारखं म्हणजे हेही सेम आहे तर मग वय ज्याचं जास्त त्याला, मग वयही सेम आहे तर मग ज्याचं अधिक क्वालिफिकेशन त्याला ओके प्राधान्य, तो एक मुद्दा. आणि तेही सेम आलं तर मग इंग्रजीमधील आडनावाच्या अद्याक्षरानुसार तर हे नियम बनवलेले आहेत, सेवा प्रवेश नियम जे आहे ते आपल्याला माहीत असावे. अर्ज कसा भरायचा, काय भरायचा, ते सगळं तुम्हाला डिटेल दिलेलं आहे, ते तुम्हाला या ठिकाणून बघता येणार आहे. वयाचा पुरावासाठी काय तुम्हाला जोडता येईल, वयाच्या पुराव्यासाठी शाळेचा दाखला, शाळा सोडण्याचा किंवा जन्माचा दाखला, माध्यमिक परीक्षेचं प्रमाणपत्र वगैरे ते काही तुम्हाला चालू शकतं. एक तुम्हाला प्रोफाईल तयार करायचं आहे, अर्ज सादर करायचा आहे आणि फीस भरायची आहे. फीस भरल्याशिवाय तुमचा अर्ज सादर होत नाही. फोटो, स्वाक्षरी, त्या सगळ्या बाबी या ठिकाणी दिलेल्या आहेत. तुम्ही एखाद्या नेट कॅफेवर जाऊन फॉर्म भरू शकतात किंवा स्वतःही भरू शकतात. व्यवस्थित तुम्ही पी डी एफ वाचली तर मला वाटतं फार काही अवघड नाही. सगळे ॲप्लिकेशन आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला पी डी एफ बनवता येतात, इमेजेस बनवता येतात, त्यांच्या साईज आता सगळ्या कॉम्प्रेस वगैरे करता येतात. त्यामुळे थोडंसं टेक्नोसेवी बना, स्वतः बऱ्याच गोष्टी करायचा प्रयत्न करा. बघा या ठिकाणी परीक्षा कशी होणार आहे तो एक मुद्दा इथे फार महत्त्वाचा आहे. बरेच जण इथे विचारत होते. बघा इथे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि विषय ज्ञान, या हे जे विषय ज्ञान म्हटलेलं आहे का, हे तुम्हाला धर्मादाय आयुक्ताबद्दलचे प्रश्न इथे येतील विषय ज्ञानावर. आणि मग या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर विधी सहाय्यकसाठी दोनशे गुणांची परीक्षा असणार आहे दोन तासासाठी, इथे पंचेचाळीस टक्के गुण मिळवावा लागेल. निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिकची सुद्धा परीक्षा दोनशे गुणांची असणार आहे, म्हणजे शंभर प्रश्न असेल, दोन तासाचा पेपर असेल, इथेही पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला मिळवावे लागतील. आणि अभ्यासक्रम तुम्हाला याचा दिलेला आहे, पुढे मी त्याच्यावर सुद्धा बोलतो. परंतु हे जे लघुलेखक उच्च श्रेणी आहे, लघुलेखक निम्न श्रेणी आहे, हे एकशे वीस गुणांचा या ठिकाणी पेपर राहील एक तासाचा, म्हणजे साठ प्रश्न असतील, साठ मिनिटामध्ये साठ प्रश्न, आताच सांगतोय मी. आणि व्यावसायिक चाचणी इथे ऐंशी गुणांची असेल, म्हणजे तुमचं जे टायपिंगचं वगैरे काय असेल टेस्ट ती, आणि इथे पंचेचाळीस टक्के त्याचा अभ्यासक्रम जोडण्यात आला आहे, तोही मी तुम्हाला सांगतो. तर अशा पद्धतीने मग तुम्हाला ते हॉल तिकीट घेऊन परीक्षेला जाणं, परीक्षा देणं आणि सिलेक्ट होऊन सर्व्हिसमध्ये जॉईन होणं या गोष्टी आहेत. इथे आणखी एक मुद्दा आहे, वीस मिनिटं अतिरिक्त वेळ जे अल्पदृष्टी उमेदवार आहेत त्यांना त्या ठिकाणी देण्यात येईल. ओळख पटवण्यासंदर्भात कोणते डॉक्युमेंट्स वगैरे परीक्षेला जाताना तुम्हाला हॉल तिकीटवर या बाबी असतातच. परीक्षा केंद्रासंदर्भातली नियमावली, उशिरा पोहोचले तर, आता हे बघा कागदपत्र पडताळणी जेव्हा होणार तेव्हा काय जोडायचं, आता हे नंतरचं आहे, तुमचा स्कोर चांगला आला तर तेव्हा हे वाचा. ओके, हे सगळं तुमच्याकडे असावं, पण आतापासून तुम्ही काढून ठेवावं नॉन क्रिमिलियर सगळ्या बाबी, असं मला वाटतं. भरपूर डॉक्युमेंट्स आहेत आणि ते तुम्ही सगळेच तुम्हाला आवश्यक नसतात. तुम्ही ज्या याच्यातून फॉर्म भरलेला आहे कॅटेगरीमधून वगैरे त्यानुसारचे तुमचे तुमचे डॉक्युमेंट्स, तुमची एक फाईल व्यवस्थित तुम्ही बनवली बनवलेली असणार आहे. बघा अभ्यासक्रमावर मी स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे, मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान असा या ठिकाणी हा सिलेबस आहे, सामान्य विज्ञान आहे, चालू घडामोडी आहे आणि इथे रिजनिंगचाही स्वतंत्रपणे सगळं दिलं आहे. विधी सहाय्यक गट ब साठी वेगळा सिलेबस आहे. बघा हा जनरल सिलेबस या तिन्ही पदांसाठी आहे, याचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. विधी सहाय्यकसाठीचे ते कायदे जे आहे सगळे ती भारतीय राज्यघटना आहे, पब्लिक ट्रस्ट ॲक्ट एकोणीसशे पन्नास आहे, रूल्स एक्कावन्नचे आहे, सोटा सोसायटीज रजिस्ट्रेशन ॲक्ट आहे, civil code of civil procedure आहे, सी आर पी सी वगैरे, हे सगळं तो डिटेल सिलेबस वेगळा, त्याचा मी व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आणि सध्याचे जी हे आहेत धर्मादाय आयुक्त ते अमोघ शा कलोती हे आहेत, हेही तुम्हाला माहीत असावं. तर अशा पद्धतीने आणि याला जनरलायझेशन पद्धत असणार आहे, नॉर्मलायझेशन म्हणतो आपण तिला, म्हणजे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर झाले तरी अवघड आला सोपा आला असं म्हणायचं काम नाही, ते बरोबर त्याला ॲव्हरेजमध्ये आणतील. अशा पद्धतीने तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. तुम्ही म्हणाल आम्हाला या परीक्षेची तयारी करायची आहे, आमच्यासाठी बॅच आहे का? तर याच आहे. अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे, हा मोबाईल नंबर आहे, तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. संपूर्ण बॅच आपण सुरू केली आहे. निरीक्षक, लिपिक आणि लघुलेखक या तिन्ही पदांसाठीची बॅच तुमच्यासाठी आहेत आणि तिघांचाही टोटल सिलेबस आपण एक तर लाईव्ह रेकॉर्डेड स्वरूपात कव्हर करतोय दोन्ही पद्धतीने. याच्या तुम्हाला नोट्स देतोय आणि याच्यावरचे टेस्ट पेपरसुद्धा तुम्हाला देतोय. तुम्हाला अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करता येईल प्ले स्टोअरवरून आणि या ठिकाणी आपला अभ्यास सुरू करता येईल. चला, सगळ्यांना शुभेच्छा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.